नमस्कार मित्रांनो, आज आपण मसाले भात बनवायचा आहे. थोडासा म्हणलं भात बनवा, कढी सोबत खायला होईल ना जरा.
जिरी भात का मसाला?
जिरा भात, जिरा भात, जिरा भात बनवायचा आहे. जिरे टाकले त्याच्यामध्ये, तेल टाकले, आता मिरची टाकायची, तेल गरम होतंय जरा. अशा पद्धतीने चाललंय मित्रांनो, तुम्हाला दाखव. जर तुझ्या हाताने कर ना,
माझ्या हाताने काय करायचं?
कढीपत्ता घ्यायचा तिथला उलसाक, ती काय तिथं आणून ठेवलाय. मिरची शेंगदाणे टाकायची. रानातलाच आहे कढीपत्ता, रानात आहे, सगळं रानात आहे मित्रांनो. मिरची टाकू काय? शेंगदाण्याची केट घ्या जवळ, हळदीचे पाकिट घ्यावं जवळ.
कशा जिरी भात झाला? मसाला टाकायचा का?
नाही थोडी हळद टाकायची काय जरा नॉर्मल.
तिकडून या, मी दिसत आहे का?
हे कोण या कॅमेरावर, हे कोण या असं जरा मोबाईल घेऊन यायचं कर कोणी, त्याला काय होतं.
अरे दिसते का ग कढई?
हा.
हा, ठीक आहे. जिरे मिरची आहे योग्य. आता ना मी आहे जिरे बघ, हळद टाकते हो. दिसते का?
दिसतीय.
हा, तांदूळ धुवून नाही आणलं, काय नाही. हो का, हो का, मी धुवून आणलाय बघ कढीपत्ता, दिसतोय का?
हा, दिसतंय.
हा, आता एक शेंगदाणे आहेत ना भाजून ठेवलेले आहेत बघ.
हम्म.
आहो,
हा हा.
हे बघ. दिसतेत का ग?
दिसतंय.
हा
टाकू थोडे अजून. बस, नॉर्मल बनवायचं भात. एक टायमाचं लय काय बनवायचं, एक टायमाचं बनवायचं.
दिसतंय का?
हम्म.
आता लय वास येतोय कढीपत्त्याचा त्याचा, झणझणीतच येतोय काय.
हा मग आता हा मसाला हे आता पाणी वरते.
बस, नॉर्मल करा एक टायमाचंच फक्त. लय शिल्लक राहिल्यावर खराब होतो.
हा अनुष्का, अगं आपल्या तांदूळ धुवायचेत बघ, भात करायचंय ना.
काय? हा.
हे तळा तवा असं तांदूळ चोळावं लागते. आहो
हा हा.
असं खळा खळा धुवून घ्यावं लागते बघ. असं पाटीत पाणी. हे दिसतेत का ग?
दिसतंय.
हा मग असं निर्मळ धुवावं लागते स्वच्छ. हे का आता किती झालं? दोन पाणी झालं का?
हा.
हा हे का आता किती पाणी झालं ग? तिसरं पाणी झालं ना?
हा.
हा हे दिसतंय का?
दिसतंय.
हा करा बंद आता. अनुष्का आता हे का आदान आलं ना पाण्याला.
काय? हा.
हा आता हे सगळी चालू आहे आज, चूल नाही पेटवली.
हा हा.
अहो सगळी भात टाकते.
हा.
ठीक आहे, आता शिजल. भाताला काय लागले बाबा, तवा शिजत असतो. दिसतोय का ग?
दिसतंय.
हा अगं बाय बाय, अगं बाय. हे का आता शिजू घातलं तांदूळ. अहो हा दिसते ना मी?
हा. दिसतंय.
हा करा बनवा. अगं अनुष्का आता लगेच ही करते ना भातात तांदूळ मीठ टाकते ना, मिठाशिवाय कसा भात गोडा अजून.
काय? हा. हा हा.
अहो हा थोडा टाकते ता मीठ.
हा ना.
हे बघ दिसलं ना मीठ?
दिसलंय.
हा
नमस्कार मित्रांनो, या जेवायला. दुपारचं जेवण चाललंय.
त्यांना गरम गरम भात दाव ना.
ठीक आहे, ह्याच्यात कढी आहे, कढी आहे.
भात.
आता गरम गरम भात बनवलाय.
हा बरं ना, श्याम गरम.
हो का, कढी भात घेतलाय खायला. हो का, लय भारी झालं. हो का, कढी घेतली ह्याच्यात प्यायला थोडीशी तोंडी लावायला. दुपारचं चाललंय जेवण.
अनुष्का, तुझ्या आजीला काय दिलं का ग? भाकर तुकडा दिली ना?
हा.
हा मग काय दिसतोय का?
हा.
आपा हा आता दाऱ्या माऱ्या ना आता तुझा.
दिसतोय. हा.
हा दुपारा भूक कुणाला लागतेच ना, काम करायचं म्हणल्यावर बसायचं नाही तर मांडी घालून. शेतकऱ्याला बसून काय मिळल? त्याच्यात मनात डोळं दाखवून त्यात आम्हाला काय झालं बघ, सुताक पडलंय त्याने आमच्या काय कपाळाला कुकू राहिलेलं नाही आता. तुम्ही म्हणता ना आजीचं कुकू कुठं गेलं असं व्हायचं ना, म्हणून सांगावं तुम्हाला, सुताक पडले आम्हाला. तुम्ही सगळं विचारता आम्हाला. दोन चार दिवसांनी फिटणार आहे आमचं.
लय भारी भात झाला का?
झालंय का?
हम्म एकच ना.
तुम्हाला बी घ्यावंय भात का
मला नको भात. भात नाही मी खात.
नका खाऊ.
मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा कसा झालाय भात. दुपारचं जेवण चाललंय मित्रांनो. चला बाय मित्रांनो.